नगरपंचायतच्या स्वीकृत नगरसेवकपदी ॲडवोकेट मृगया शहा यांची बिनविरोध निवड झाली असून माजी स्वीकृत नगरसेवक सुरेश पवार यांनी काही दिवसापूर्वी स्वीकृत नगरसेवक पदाचा पक्षाच्या आदेशानुसार राजीनामा दिल्यानंतर पोलादपूर नगरपंचायत येथे स्वीकृत नगरसेवक पदाची निवडणूक आज दुपारी पार पडली. मुख्य अधिकारी धनंजय कोळेकर यांकडे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. त्यानंतर पीठासीन अधिकारी संदीपान सानप यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक पार पडली असून यावेळी नामदार भरतशेठ गोगावले, युवासेना कोर कमिटी सदस्य विकासशेठ गोगावले, रायगड जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे यांच्या मार्गदर्शनाखाली मृगया शहा यांची बिनविरोध निवड झालेली आहे. यावेळी माजी रायगड जिल्हा परिषद उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, शिवसेना तालुका प्रमुख निलेश आयरे, शहर प्रमुख सुरेश पवार, नगराध्यक्षा शिल्पा दरेकर, उपनगराध्यक्ष प्रसाद इंगवले, माजी नगराध्यक्ष सोनाली गायकवाड, नगरसेविका अस्मिता पवार, सुनीता पार्टे, स्नेहा मेहता, अंकिता जांभळेकर, नगरसेवक मनोज प्रजापती, विनायक दीक्षित, सिद्धेश शेठ, नागेश पवार, निखिल कापडेकर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.